नांदेड येथे काँग्रेस पक्षाचे आढावा बैठक व मेळावा कार्यक्रमाचे आयोजन. महाराष्ट्र प्रदेश प्रभारी रमेश चेन्नीथल, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, अमित देशमुख, खासदार वसंतराव चव्हाण आणि पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
लाठी टू लाठी है, ये समझ के अपन करने का. कोई लाठी वाला तो अपने भी हाथ में लाठी लेने का वादा अपन करना. दहशत मला माहित आहे, मागच्या महानगरपालिका चव्हाण साहेबांनी कसे जिंकलं. काही लोक साक्षीदार आहेत तिथे. पोलीस पोलीसच्या गाडीमध्ये पैसे ठेवून वाटप केले. आता हा धडा आपल्याला शिकवला. ते काही सांगू शकत नाहीत साक्षीदार मंडळी. म्हणून ही निवडणूक येणाऱ्या काळामध्ये तुमच्या जीवाभावाची. आदरणीय चिन्नी साहेब.
कार्यक्रम संपलेला आहे. सगळ्यांसाठी डायसच्या खाली कमी व्हा. चला, डायसच्या खाली व्हा. सत्काराचा कार्यक्रम संपलाय, सगळ्यांनी डायसच्या खाली व्हा. चला मंडळी, डायसच्या खाली व्हा.
काँग्रेस पक्षाने देण्याचं काम केलेलं आहे. तो काँग्रेस पक्ष आज या ठिकाणी पुन्हा एकदा आपण नव्या ताकद सामोरे जाऊ. लोकसभेमध्ये आपण आपली ताकद दाखवलेली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा.